विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. एस आर टी एम युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहोत या पुस्तकाचे लेखक स्वतः डॉक्टर पंडित विद्यासागर यांच्याविषयी. त्यांचं जन्मवर्ष आहे एकोणीसशे त्रेपन्न. सुरुवातीला ऐकूयात काही ओव्या. आंतरशाखीय संशोधनाची वानवा होती परंपरेची, गरज होती धाडसाची चाकोरी ती बदलावया. पंडित विद्यासागर घेई ध्यास, आव्हान देई परंपरेस. कवेत घेई जीवभौतिकशास्त्रास, शरीर विच्छेदन करुनिया. जीवभौतिक अभ्यासले, संशोधनासाठी योजिले, भरीव योगदान दिले मानवाशी उपयुक्त. कुष्ठरोग कसा ओळखावा, विद्युत स्पंदनांचा वेध घ्यावा, सीचेतातंतूचा बदल पहावा, प्रथम त्याने दाविले. द्राक्षावर रोग पडे, कृषक मग चिंतेत गढे, संशोधनातून सोडवी कोडे, कीटकनाशका संबंधित. अतिवापर कीटकनाशकाचा, प्रादुर्भाव होई रोगाचा. अर्थ द्राक्षांच्या गुलाबी रंगाचा यथार्थतेने शोधला. अभ्यास गुरुत्वाकर्षणाचा सजीवांसाठी महत्वाचा, कमी अधिक होता त्याचा काय परिणाम काय होतसे. गुरुत्वाकर्षणामध्ये बदल केला, तो बीजांनी अनुभवला. स्मृती माझी रोवला, वाढीमध्ये प्रकटेतो. जगामाजी पहिला प्रयोग, साकारीला यथायोग्य, नवसंशोधनाचा मार्ग सुयोग्य सहजी त्याने दाविला. विज्ञान प्रसारा माझी भरीव, योगदान दिले अति कोरीव. कादंबरी लेख ओवी रूप एव, साहित्य सुबक निर्मुनिया. आता ऐकूयात या ओव्यांचा विस्तार. Pandit Vidyasagar यांनी जीवभौतिक शास्त्रातील संशोधनात मोलाचे योगदान दिले आहे. कुष्ठरोग लवकर कसा ओळखावा यासंबंधी त्यांनी केलेले संशोधन महत्त्वपूर्ण आहे. प्रकाश संश्लेषण प्रक्रियेचे मोजमापन आणि त्यावर कीटकनाशके आणि जंतुनाशकांचा होणारा परिणाम याविषयी त्यांनी केलेल्या संशोधनाला आंतरराष्ट्रीय मान्यता आहे. द्राक्षे गुलाबी रंगाची का होतात याविषयीचे संशोधन शेतकऱ्यांना फायदेशीर ठरले आहे. गुरुत्वाकर्षण बलात होणाऱ्या बदलामुळे तांदूळ, गहू आणि मूग यांच्या वाढीवर होणाऱ्या परिणामाविषयीचे संशोधन हे नाविन्यपूर्ण आहे. हे परिणाम शोधण्यासाठी त्यांनी नवीन पद्धती विकसित केली. अतिसूक्ष्म गुरुत्वाकर्षणात साळ अर्थात तांदळाचे बीज पंधरा दिवस ठेवून पेरल्यास उत्पादनात वाढ होते हे त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दाखवले. याविषयीचे संशोधन सध्या सुरू आहे. श्रोते हो, ओवी गाऊ विज्ञानाची या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलं खुद्द या पुस्तकाचे लेखक डॉक्टर Pandit Vidyasagar यांच्याविषयी. ओवी गायन आणि ओव्यांचा माहितीपर कल्पना विस्तार केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.